नमस्कार, Jyoti's Cornerमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तुम्ही बघू शकता आजचं माझं हे दुपारचं जेवण आहे. तर आज आहे मच्छीचं बेत. चला तर तुम्हाला दाखवते मी आज कोणती कोणती मच्छी बनवणार आहे ते. तर हा आहे चांद मासा. तुम्ही याला काय बोलता ते सांगा. हा 200 रुपयाचा मासा मला दिलेला आहे. तर मी भाऊंकडूनच कट करून घेत आहे. तुम्ही बघू शकता भाऊ किती छान अशी कटिंग करत आहेत. हा आणि हा आहे नारबा. तर ही नारब्याची तुकडी मला 150 रुपयाला भेटलेली आहे. तर तुमच्याकडे मच्छी याच्यापेक्षा स्वस्त मिळते का महाग ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर इथे मी वाटण बनवत आहे. त्यासाठी मी घेतलेलं आहे आलं, लसूण, मिरची, कोथिंबीर आणि हे मिक्सरमध्ये ग्राइंड करून घेत आहे. आणि मी आज चांद मासा फ्राय करणार आहे, तर त्याच्यासाठी मी हे मॅरिनेशन करत आहे. तर याच्यामध्ये मी आलं, लसूण, मिरची, कोथिंबीरची घातलेली आहे पेस्ट, अर्धा चमचा हळद आणि 2 चमचे आगरी मसाला घातलेला आहे. तुम्ही मसाले तुमच्या टेस्ट अकॉर्डिंग कमी जास्त करू शकता. चवीनुसार मीठ घालत आहे. हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. पूर्ण फिशला व्यवस्थित असे मसाले लागले गेले पाहिजे आणि हे अर्धा तास आपल्याला मॅरिनेट होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. तर इकडे मी एका साईडला तव्यामध्ये तेल घालून तेल गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. तर त्याच्यामध्ये मी घालत आहे या फिशच्या तुकड्या. सर्व फिशच्या तुकड्या याच्यामध्ये घालायच्या आहेत. तर मी हे असंच तळत आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही रव्याचे कोटिंग करूनही हे तळू शकता. तुम्ही बघू शकता हे दिसायला पापलेट किंवा हलव्यासारखे दिसत आहे. तर चवीलाही हे खूप छान लागतं. तर तुमच्याकडे मिळत असेल तर तुम्ही नक्की करून बघा हा ह्या मच्छीचं फ्राय असं. तर एका साईडनं मच्छी शिजली आहे, तर मी हे फ्लिप करून घेत आहे. सर्व मच्छीचे तुकडे आपल्याला हे फ्लिप करून घ्यायचे आहेत. तर इथे 2 ते 3 मिनिटांनंतर दुसऱ्या साईडनेही आपल्याला मच्छी ही पुन्हा फ्लिप करून घ्यायची आहे. तर अशाच पद्धतीने आपल्याला ही मच्छी दोन्ही साईडनं व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे, फ्राय करून घ्यायची आहे. आता इकडे मच्छी फ्राय झालेला आहे. तर मी आता हे दुसऱ्या साईडला ठेवते आणि इथं मी आता रश्श्याची तयारी करत आहे. तर मी बनवणार आहे नारब्याचा रस्सा. त्याच्यासाठी मी एक भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये तेल घालत आहे. तेल तुम्ही कमी जास्त करू शकता. आता याच्यामध्ये घालायची आहे आलं, लसूण, मिरची, कोथिंबीरची पेस्ट. तर 2 चमचे मी इथं ही पेस्ट घातलेली आहे. ही पेस्ट आपल्याला तेलावर छान अशी परतवून घ्यायची आहे.
आता याच्यामध्ये मी एक मोठा टमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे, तो घालत आहे. तोही छान परतवून घ्यायचा आहे. तर याच्यामध्ये मी कोणतंच वाटण वगैरे घालणार नाही, म्हणून मी टमॅटो जास्त घातलेला आहे, त्याच्यामुळे ग्रेव्हीला आपल्याला थिकनेसपणा येईल. आता टमॅटोही नरम पडलेला आहे, मऊ पडलेला आहे. तर याच्यामध्ये घालायचे आहेत मसाले. तर याच्यामध्ये मी घातलेला आहे अर्धा चमचा हळद, 2 चमचे आगरी मसाला. आणि मसालेही आपल्याला तेलावर छान असे परतवून घ्यायचे आहेत. मसाल्यांचा छान असा वास सुगंध सुटला की याच्यामध्ये नारबा माशाचे तुकडे घालायचे आहेत. आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे मिक्स झालं की याच्यामध्ये घालायचं आहे पाणी. तर मी त्याच मिक्सरच्या भांड्यात पाणी घालून हे पाणी घालत आहे. तुम्हाला जेवढा रस्सा पाहिजे तेवढं तुम्ही याच्यात पाणी घाला. आता हे छान असं ढवळून घ्यायचं आहे. आता तुम्ही बघू शकता रश्श्याला छान अशी उकळी आलेली आहे. तर याच्यामध्ये घालायचं आहे मीठ, चवीनुसार मीठ घालायचं आहे. पुन्हाही आपल्याला ढवळून घ्यायचं आहे. आता याच्यावर झाकण ठेवून द्यायचं आहे. मच्छी शिजायला जास्त वेळ लागत नाहीये, तरी मी 5 मिनिटांनंतर हे झाकण काढलेलं आहे. तुम्ही बघू शकता मच्छी शिजली गेलेली आहे, रस्साही मस्त असा तयार झालेला आहे. आता याच्यावरती मी बारीक चिरलेली कोथिंबीर घालत आहे. तर आता आपला नारबे मच्छीचा रस्सा तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता आजचं माझं दुपारचं जेवण तयार झालेलं आहे. तर आज इथे मी जेवणासाठी बनवलेले आहेत भाकरी, भात, नारब्याचा रस्सा आणि चांद मासा तळलेला. तर तुम्हाला माझ्या या आजच्या रेसिपीज कशा वाटल्या? जर तुम्हाला माझ्या या आजच्या रेसिपीज आवडल्या असतील तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.